श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेचं माहेर. लग्नाच्या त्या दिवशी शुभांगीने आपल्या आयुष्याचं नवीन पान उघडलं होतं. माहेरच्या घरातल्या साध्या भिंती मागे सोडून ती सासरी आली होती. एका मोठ्या, शिस्तबद्ध आणि थोड्याशा थंड घरात. सासू मंगलाताईंसाठी प्रतिष्ठा हेच धर्म होतं. घरात सर्व काही सुव्यवस्थित. चांदीच्या प्लेटात नाश्ता, सुगंधी अगरबत्ती, सगळे शिस्तीत काम करणारी लोकं. शुभांगीने सुरुवातीला प्रयत्न केला सगळ्यांशी जुळवून घ्यायचा. सकाळी उठून स्वयंपाकघरात जाताना ती विचारायची, "आई, आज काय बनवू?" मंगलाताई म्हणायच्या, "आमचं सगळं ठरलेलं असतं सूनबाई, तुला विचारायची गरज नाही. किचनमध्ये सगळं टाईमटेबल लिहिलेलं आहे." प्रसाद, तिचा नवरा, आधी फार समजूतदार वाटला होता. त्याच्या बोलण्यात सौम्यता होती, हसण्यात आश्वासन. पण हळूहळू व्यवसायाच्या व्यापात तो कामातच, म्हणजे फोन, मीटिंग, पार्टनर, नफा-तोटा यातच व्यस्त होत गेला. काळ पुढे सरकत गेला. घरात सुखसुविधा वाढल्या, पण हसणं कमी झालं. स्वयंपाक करत असताना शुभांगी विचारायची, "हे खरं सुख आहे का?" आणि स्वतःलाच उत्तर द्यायची, कदाचित हेच नियतीचं नवं रूप असेल. एक दिवस प्रसाद घरी आला, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर बेचैनी होती. त्याने सगळ्यांना एकत्र बोलावलं. "आपल्या व्यवसायात मोठं नुकसान झालंय," मंगलाताई थंड आवाजात म्हणाल्या. "किती?" प्रसादने सांगितलेली रक्कम ऐकून सगळ्यांच्या श्वासात भीती दाटली. तेव्हाच घराचं वातावरण खरंच थंड झालं. त्या दिवसानंतर प्रसाद अधिक चिडखोर झाला. त्याला कोणी मदत करत नव्हतं, त्याच्यावर विश्वास ठेवला जात नव्हता. त्याच्या नजरेत अपराधीपणा नव्हता, फक्त राग होता. स्वतःवर, जगावर आणि नकळत शुभांगीवर. ती सर्व सांभाळण्याचा प्रयत्न करत होती. घरातल्या नोकरांना पगार द्यायचा, किराणा आणायचा, आईसारखं घर वाचवायचं. तिच्या हातातील सोन्याच्या बांगड्या एक दिवस तिने गहाण ठेवल्या. दुसऱ्या महिन्यात स्वतःचे काही दागिने विकले. पण जेव्हा तेही संपले, तिला एका क्षणासाठी तिचं माहेर आठवलं. रात्री सगळे झोपल्यावर तिने फोन उचलला. मोबाईलवर मिस्ड कॉल होता. आईचं नाव. "आई." तिने कॉल लावला. पण काही क्षण ती गप्प राहिली. आईच्या आवाजात तो नेहमीचा उबदारपणा होता. "शुभा, सगळं ठीक आहे ना गं?
शुभांगीच्या ओठांवर आलेलं हो अश्रूंनी थांबलं. ती हलकेच म्हणाली, "आई, थोडं अवघड चाललंय." आई काही विचारत नाही, फक्त म्हणते, "बाळा, तू आमचा जीव आहेस. जिथं अडचण येते तिथं आम्ही तुझ्यासोबत उभे आहोत, नेहमी." त्या एका वाक्याने शुभांगीच्या मनातलं ओझं हलकं झालं. पण दुसऱ्या दिवशी सगळं बदललं. मंगलाताईंनी फोनवरचा संवाद ऐकला होता. त्या थंड चेहऱ्याने म्हणाल्या, "माहेरच्यांकडे हात पसरवणं म्हणजे आमचा अपमान आहे. तू त्यांना फोन करायचा नव्हता. घरातल्या गोष्टी तू बाहेर सांगितल्यास." शुभांगी काही क्षण गप्प राहिली. मग म्हणाली, "आई-वडील म्हणजे परके नाहीत आई. त्यांनी मदत केली तर आपल्याच घराचं ओझं कमी होईल. नंतर परत देऊ आपण पैसे." मंगलाताईंच्या नजरेत तोच अहंकार चमकला. प्रसाद शांत बसला. अपराधी, पण हट्टी. त्याच्या डोळ्यांत प्रश्न होते, मी कुठे चुकलो? त्या रात्री शुभांगी झोपायचा प्रयत्न करत होती. खिडकीबाहेर थंड वारा होता. पण तिच्या मनात मात्र एक नवीन ऊब तयार होत होती. ती ऊब स्वतःच्या सामर्थ्याची होती. तिने डोळे मिटून एक ठाम निर्णय घेतला, माझे सासर आणि माहेरचा सन्मान मी जपेन, कोणाचा मान कमी न करता. दुसऱ्या दिवशी सगळं सामान्य दिसत होतं. पण शुभांगीच्या मनातली रात्र अजूनही काळोखी होती. सासरचं वातावरण पूर्वीपेक्षाही अधिक थंड झालं होतं. मंगलाताईंच्या नजरेत प्रश्न नव्हते, फक्त कठोरता होती. प्रसाद स्वतःमध्ये हरवलेला, स्वतःवर राग आणि जगावर उदासीनता. शुभांगीने आरशात स्वतःकडे पाहिलं. डोळ्यांखाली काळी वर्तुळे, चेहऱ्यावर थकवा, पण आत कुठेतरी लढायचं धैर्य. ती स्वतःला म्हणाली, कधी ना कधी कुणीतरी पुढे यायलाच हवं. ती माहेरी गेली. आई-वडिलांच्या अंगणात पाऊल ठेवलं आणि पहिल्या क्षणी सगळं बदललं. घरातल्या हवेचा सुगंध, चहाचा वास आणि आईच्या कुशीतल्या त्या ओळखीच्या उबेने तिचं मन वितळलं. आई सुनंदा शांतपणे तिच्याकडे पाहत होती. "काय झालं गं शुभा? चेहरा इतका थकलेला का वाटतोय?" शुभांगी काही क्षण गप्प राहिली. नंतर हळू आवाजात म्हणाली, "तुला मी सांगितलं होतं ना आई, थोडं संकट आलंय. प्रसादचा व्यवसाय कोसळलाय. मी आता थोडा हातभार मागायला आलीय." बाबाही तिथेच होते. बाबांनी काही विचारलं नाही. आईने तिचा हात धरला आणि म्हणाली, "बाळा, आम्ही नक्की मदत करू." वडीलही म्हणाले, "ठीक आहे, मी मदत करायला तयार आहे, कारण तू आमचा भाग आहेस." त्या शब्दांनी शुभांगीच्या डोळ्यातले अश्रू ओघळले. ती विचार करत राहिली, कशी एवढी सहज मदत करू शकतात आई-बाबा?
तिने वडिलांना मिठी मारली. वडील शरद काका, त्यांच्या डोळ्यांत प्रेमाचं पाणी होतं आणि चेहऱ्यावर शांत अभिमान. ते म्हणाले, "शुभा, हे आमचं साठवलेले पैसे आहेत. काही उपयोगाला आले तर आनंदच." शुभांगीला अपराधी वाटलं. "बाबा, नंतर फायदा झाला की मी परत देईन." शरद काका हलकेच हसले, "अगं, हे सगळं तुझंच आहे. परत दिले नाही तरी चालतील." शुभांगीने दोघांच्या पायाला हात लावला, नमस्कार केला. ती त्या प्रेमाच्या उबेत न्हाऊन निघाली. त्या क्षणी तिला जाणवलं, खरं माहेर म्हणजे भिंती नव्हेत, तर निःशब्द प्रेमाची सावली आहे. ती सासरी परतली. मंगलाताईंना सर्व समजलं होतं, पण त्यांनी काही बोललं नाही. फक्त नजरेत तोच अहंकार. जेवणाच्या टेबलावर शांतता होती. मंगलाताई म्हणाल्या, "आपल्या घरात काही अडचण आली तर परके पैसे देतात, असे कधी झाले नाही." शुभांगी गप्प राहिली. तिला कळलं, काही लोकांची व्याख्या कधीच बदलत नाही. पण प्रसादच्या डोळ्यांत काहीतरी हललं होतं. त्याला जाणवलं की त्याच्या सासरच्या लोकांनी त्याला वाईट काळात मदत केली आहे, त्याला पुन्हा उभे राहण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. तो काही दिवस शांत राहिला. रात्री शुभांगी झोपलेली असताना तो बराच वेळ छताकडे पाहत राहायचा. त्या रिकाम्या जागेत त्याला स्वतःचं अपयश दिसायचं आणि शुभांगीचं धैर्य, जणू काळोखातला एकमेव दिवा. काही दिवसांनी प्रसाद उठून म्हणाला, "शुभा, मी पुन्हा सुरुवात करत आहे. मला वाटतं मी पराभूत झालो नाही, फक्त थांबलो आहे." शुभांगी हसली. खूप दिवसांनी पहिलं खरं हसू. "हरायचं नाही प्रसाद. आपण दोघं मिळून पुन्हा उभे राहू." त्या दिवसापासून प्रसाद बदलू लागला. त्याने नवा छोटा प्रोजेक्ट सुरू केला. सुरुवातीला काही जमलं नाही, आत्मविश्वास कमी झाला होता. पण हळूहळू धीराने त्यानं पावलं उचलली. शुभांगी त्याच्यासोबत उभी होती. प्रत्येक मीटिंगपूर्वी त्याचा आत्मविश्वास वाढवणारी. प्रत्येक रात्री त्याच्या भीतीला सांत्वन देणारी. सासरचं वातावरण थोडं सैल झालं. मंगलाताई अजूनही टोमणे मारायच्या, पण त्यातला काटा आता कमी झाला होता. कदाचित त्यांनीही आतून जाणलं होतं की या घरातली खरी ताकद शुभांगीच्या धैर्यात आहे. एका संध्याकाळी प्रसादने शुभांगीच्या हातात हात ठेवला. "शुभा, आज मी एक काम पूर्ण केलंय आणि ते पाहून आणखी एक छोटी ऑर्डर मिळाली आहे." शुभांगीने आनंदाने त्याचा हात घट्ट धरला. "मी सांगितलं होतं ना, हार मानू नकोस." तेव्हाच प्रसाद गंभीर झाला. "शुभा, मला तुझ्या आईवडिलांना बोलायचं आहे." शुभांगीच्या नजरेत थोडा गोंधळ.
प्रसाद म्हणाला, "त्यांचं प्रेम समजायला मला वेळ लागला. आज जाणवतंय, ते फक्त तुझं माहेर नाही, माझंही आधार आहे." शुभांगी काही बोलू शकली नाही. डोळ्यातून ओघळणारे अश्रू हे कृतज्ञतेचे होते. त्या रात्री ती आईला फोन करते. आई शांत आवाजात विचारते, "सगळं ठीक चाललंय का?" शुभांगी म्हणते, "हो आई, प्रसाद परत उभा राहत आहे." आई फक्त म्हणते, "तू त्याच्यासोबत उभी राहिली ना, बस एवढंच पुरेसं आहे." आईच्या शब्दात असलेली ती खात्री शुभांगीच्या हृदयात झिरपली. तिला जाणवलं, प्रेमाचं वजन नेहमीच जड असतं, ते सामर्थ्य असतं. काळ पुढे सरकला. प्रसादचा व्यवसाय पुन्हा स्थिरावला. एका दुपारी तो शुभांगीकडे पाहत म्हणाला, "तुझ्या आई-वडिलांची मदत नसती तर मी आज इथे उभा राहू शकलो नसतो. ते खरंच आपला आधार आहेत." शुभांगीच्या डोळ्यात पाणी आलं, पण चेहऱ्यावर अभिमानाचं तेज होतं. त्या क्षणी शुभांगीनं जाणलं, कधी कधी माहेरचं प्रेम हे फक्त भावनिक आधार नसतं, ते आयुष्याचा पाया असतो. सकाळचं ऊन आज वेगळं वाटत होतं. शुभांगी स्वयंपाकघरात चहा तयार करत होती. पण तिचं मन काही दिवसांपूर्वीच्या प्रसंगाकडे गेलं. आईचा फोन, प्रसादचं पुनरागमन आणि त्या शब्दांची ताकद, "शुभांगी, तू आमचा जीव आहेस." आज प्रसाद पुन्हा उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास परत आला होता, पण डोळ्यात एक सौम्य अपराधीपणाचं प्रतिबिंब अजून होतं. तो दररोज कामावर जाताना शुभांगीकडे पाहून म्हणायचा, "आजचा दिवस चांगला जाईल." आणि शुभांगीही हसून म्हणायची, "तू जिंकशील." ते दोघे आता वेगळ्या पातळीवर जोडले गेले होते. जिथं शब्द नव्हते, फक्त समजूत होती. जिथे अहंकार नव्हता, पण सन्मान होता. काही महिन्यांनी प्रसादचा व्यवसाय पूर्ण स्थिर झाला. नवीन प्रोजेक्ट, नवीन पार्टनर आणि त्याचं नाव पुन्हा प्रतिष्ठेत आलं. सगळं सुरळीत झालं. पण शुभांगी मात्र कधीही विसरली नाही त्या काळ्या दिवसांना, ज्या काळात तिच्या माहेरच्या हातांनी तिचं आयुष्य पुन्हा उजळवलं होतं. एका संध्याकाळी प्रसाद आपल्या ऑफिसमधून थोडा उशिरा परतला. तो शांत होता. त्याने शुभांगीला विचारलं, "तुझ्या आईवडिलांना भेटायला कधी गेलीस शेवटचं?" शुभांगी थोडं विचारात पडली. "बराच काळ झाला. का विचारतोस?" प्रसादने हलकं स्मित केलं, "कारण आता वेळ आली आहे." "कशाची?" शुभांगीने विचारलं. "त्यांच्या ऋणाची नव्हे, त्यांच्या मानाची." त्या एका वाक्याने शुभांगी थबकली. तिला आठवलं, त्या दिवसातला प्रसाद.
जो स्वतःच्या अहंकारात हरवला होता, तो आज स्वतःच्या अंतर्मनातून उठून बोलत होता. काही दिवसांनी प्रसादने त्याच्या घरात एक छोटी बैठक बोलावली. मंगलाताई, बाबासाहेब आणि घरातील इतर नातेवाईक हजर होते. तो शांत पण ठाम आवाजात बोलू लागला, "मी सगळं गमावलं होतं. पण आज जे काही परत मिळवलं, ते फक्त मेहनतीमुळे नाही, तर एका घराच्या निस्वार्थ प्रेमामुळे." मंगलाताईंनी भुवया उंचावल्या, "कोणाच्या प्रेमामुळे?" प्रसादने थेट उत्तर दिलं, "शुभांगीच्या माहेरच्या." क्षणभर घरात गडबड शांत झाली. प्रत्येकजण एकमेकांकडे पाहू लागला. मंगलाताईंचा चेहरा कठोर झाला. "माहेरच्या लोकांनी जे केलं ते त्यांचं कर्तव्य नव्हतं. मदत घेणं हे मान कमी करणं असतं." प्रसाद शांतपणे म्हणाला, "नाही आई. मान कमी तेव्हा होतो जेव्हा आपण कृतज्ञता विसरतो. शुभांगीच्या आईवडिलांनी दिलेलं प्रेम हे कर्ज नव्हतं, ते आधार होतं." त्या शब्दांनी घरातल्या वातावरणात काहीतरी हललं. मंगलाताई काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या डोळ्यांत एक वेगळा भाव उमटला. कदाचित पहिल्यांदाच अभिमानाच्या भिंतीतून थोडी मानवी ऊब झिरपली होती. प्रसादने पुढे सांगितलं, "मी उद्या शुभांगीच्या माहेरी जाणार आहे आई. फक्त पैसे परत देण्यासाठी नाही, तर त्यांना सांगण्यासाठी. त्यांनी मला वाईट काळात आधार देऊन मला सक्षम बनवण्यासाठी मदत केली." मंगलाताई शांत बसल्या. त्यांचा चेहरा कठोर होता, पण डोळ्यांत ओलसर चमक होती. दुसऱ्या दिवशी प्रसाद आणि शुभांगी दोघं माहेरी पोहोचले. दारी आई उभी होती, नेहमीप्रमाणे हसऱ्या चेहऱ्याने. "अरे वा, आज इतक्या दिवसांनी माझी मुलगी तिच्या नवऱ्यासोबत घरात पाऊल ठेवतेय." आईच्या आवाजातला विनोद प्रेमाने भरलेला होता. शरदकाका दिवाणावर बसलेले होते. प्रसाद त्यांच्याजवळ गेला आणि आदराने नमस्कार केला. "बाबा, तुमचं आभार कसं मानावं कळत नाही." शरदकाका शांतपणे म्हणाले, "आभाराचं काय ते प्रसाद? तू तर आमचाच मुलगा आहेस." प्रसादने आपल्या खिशातून एक लिफाफा काढला. त्यात ते सर्व पैसे होते जे शुभांगीने कधी आईवडिलांकडून घेऊन गेली होती. तो म्हणाला, "हे तुम्ही मदत केलेले पैसे आहेत बाबा. ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी शिकवण आहे, कृतज्ञतेची." शरदकाका ते पैसे परत त्याच्याकडे देत म्हणाले, "ही मदत पैशाची नव्हती प्रसाद. ती होती विश्वासाची.
तू ठेव, कारण तू तो विश्वास निभावला आहेस." आई सुनंदा त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, "जावई तोच, जो मुलीचा सन्मान राखतो. आज तू आमच्यासाठी तेच केलंस." शुभांगीच्या डोळ्यांत अश्रू तरळले. तिच्या आईने तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, "मुलीचा मान म्हणजे तिचं माहेर. पण जेव्हा ती त्या माहेरचा सन्मान जगासमोर टिकवते, तेव्हा आमचा अभिमान वाढतो." त्या क्षणी शुभांगीने आईचा हात घट्ट धरला. जणू सगळ्या जगातली ऊब त्या स्पर्शात सामावली होती. प्रसादने आग्रहाने ते पैसे आई-बाबांच्या हातात ठेवले व म्हणाला, "मी तुमच्या मुलीला सुखात ठेवीन व तुम्हालाही काही गरज असेल तर तुम्ही मला सांगू शकता. मी तुमचा मुलगा आहे." घरी परतल्यावर प्रसाद थेट मंगलाताईंच्या खोलीत गेला. त्या काहीशा थंडपणे म्हणाल्या, "कसं झालं भेटणं?" प्रसाद म्हणाला, "आई, तिथं जाऊन मला कळालं, मान म्हणजे पैसे नाहीत, तो आपल्याला माणूस ठेवणारा धागा आहे." मंगलाताई काही बोलल्या नाहीत. त्याने पुढे सांगितलं, "आई, मी आज त्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार केला आणि मला जाणवलं, माझा मान कमी झाला नाही, वाढला." मंगलाताईंच्या डोळ्यांत ओल आली. त्यांनी हळू आवाजात विचारलं, "काय म्हणाले ते?" प्रसाद हसत म्हणाला, "ते म्हणाले, मुलीचं माहेर राखणं म्हणजे घर राखणं." त्या वाक्याने मंगलाताईंच्या अंतर्मनात काहीतरी तुटलं. कदाचित तो अहंकाराचा शेवट होता. त्या शुभांगीकडे वळल्या. शुभांगी शांतपणे उभी होती. मंगलाताईंनी तिचा हात धरला. "बाळा, तू आमचं घर वाचवलंस आणि मला माणूस म्हणून पुन्हा जगायला शिकवलंस." त्या शब्दांनी शुभांगीचा गळा दाटला. ती आईच्या कुशीत शिरली. जिथं आधी थंडपणा होता, तिथं आता ऊब होती. नात्यांची, समजुतीची आणि सन्मानाची. काही दिवसांनी शुभांगी स्वयंपाक करत असताना आईचा फोन आला. ती म्हणाली, "शुभा, आज काहीतरी वेगळं वाटतंय. घरात सगळं ठीक आहे ना?" शुभांगी हसली, "हो आई, आता सगळं अगदी ठीक आहे. आज मी खरंच जाणलं, माणसाचा मान तो घराच्या भिंतीत नसतो, तो त्याच्या वागण्यात असतो." आई शांत झाली आणि म्हणाली, "मला माहीत होतं बाळा, तू ते ओळखशील." फोन कट झाल्यावर शुभांगी थोडा वेळ खिडकीजवळ उभी राहिली. बाहेर सूर्य मावळत होता. सोनेरी किरण घराच्या भिंतीवर पसरले होते. तिच्या डोळ्यांत तेच तेज दिसत होतं, सन्मानाचं, प्रेमाचं आणि आत्मविश्वासाचं. त्या रात्री संपूर्ण कुटुंब जेवायला एकत्र बसलं. प्रसादने हसत म्हटलं, "आई, उद्या शुभांगीच्या माहेरच्यांना बोलावूया.
आपण एकत्र जेवू आणि दोन्ही घरं पुन्हा एकाच छताखाली येऊ दे. मंगलाताईने मान डोलावली. हो बाळा, आता हे दोन्ही घर नाहीत, एकच आहेत. शुभांगीच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य आलं. तिचं आयुष्य आता पूर्ण वर्तुळ झालं होतं. जिथून ती निघाली, तिथंच ती परत आली. पण आता ती पूर्वीसारखी सून नव्हती, ती होती दोन घराची पूल. संध्याकाळी शुभांगीने दिवा लावला. त्या दिव्याच्या प्रकाशात तिच्या चेहऱ्यावर शांतता होती. तिने मनात म्हटलं, आई, तुझा धडा आज पूर्ण झाला. माहेरचा मान राखला, पण सासरचाही उंचावला. तिच्या डोळ्यात चमक होती. ती सन्मानाची नव्हे, समाधानाची होती. बाहेर वारा हलकेच वाहत होता आणि घरात उबदारपणाचं नवीन चांदणं पसरलं होतं. त्या क्षणी जणू काळ थांबला आणि शुभांगीच्या आयुष्यातला सर्वात सुंदर अर्थ उमटला. MaherchaMaan म्हणजे दोन घरांचं बंधन नव्हे, तर दोन मनांचं एकत्र येणं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून व्हिडिओला पॉईंट मिळून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.